पण आम्ही दोन महिन्याचे डायरेक्ट तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटला टाकले. टाकले की नाही? हात वर करा, किती जणांच्या अकाउंटला पैसे आले? बऱ्याच जणांचे आले. राहिलेल्यांच्याही अकाउंटला देणार आहे. तीस सप्टेंबर पर्यंत मुदत आहे. आमची मुलगी आदिती तटकरे मंत्री महिला बाल विकासची, मगाशी संजयनी तिचं नाव घेतलं होतं मामानी, तिच्याकडे एक खातं आहे. ती योजना तिच्या खात्याच्या मार्फत आम्ही राबवतोय. आधार कार्डशी लिंकअप केलंय. मध्ये कुणी गडबड घोटाळा करायला नको, डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला पैसे, घरातल्या दुसऱ्याला काढता येणार नाही त्या महिलेशिवाय. ही व्यवस्था केलेली आहे. आणि आज आम्ही हे सगळं काम करतोय, पुढेही आम्हाला काम करायचं आहे. ज्यातून आम्ही इथपर्यंत नाही थांबलो, ह्याच्यातून पुढे जाऊन आम्ही आता एकोणतीस तारखेला मी पुढचा हप्ता देखील सप्टेंबर महिन्याचा त्या ठिकाणी देणार आहे. महिला प्रचंड उत्साहाने ह्या सगळ्यांचं स्वागत करणार आहेत. आणि ज्यांना अजून पैसे मिळालेले नाहीत, अर्ज भरलेत, नीट ऐका, अर्ज भरलेत परंतु पैसे मिळाले नाही, त्यांच्या खात्यावर आम्ही एकोणतीस तारखेला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, काहींच्यावर जुलै ऑगस्टचे आले त्यांना फक्त सप्टेंबरचे दीड हजार मिळणार. ज्यांना सप्टेंबर जुलै ऑगस्टचे नाही मिळाले त्यांना जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे चार हजार पाचशे रुपये अकाउंटला जाणार. हा शब्द माझा आहे, हा शब्द आपला आहे आणि महायुती सरकारने दिलेला शब्द पाळला आहे. कोणत्याही परिस्थितीत ही योजना आम्हाला बंद पडून द्यायची नाहीये. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. माझ्या मायमाऊलींना, माझ्या भगिनींना, बहिणींना, यांना सांगायचंय, विरोधकांच्या प्रचाराला बळी पडू नका. ते सत्तामध्ये असताना काही दिलं नाही, आता आम्ही देतोय तर त्यांना बघवत नाही.